नमस्कार. सखी सावित्री समिती सभा क्रमांक 2 याविषयीची माहिती आज आपण पाहणार आहोत. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. सखी सावित्री समिती सभा सूचना, सभा क्रमांक 2 आणि दिनांक. सखी सावित्री समितीच्या सर्व सभासदांना सूचित करण्यात येते की सखी सावित्री समितीची सभा वार दिनांक 9/2024 रोजी शाळेत दुपारी ठीक 3 वाजता सखी सावित्री समितीची सभा इयत्ता 5वीच्या वर्गात आयोजित करण्यात आली आहे. तरी आपली उपस्थिती आवश्यक आहे. आपल्या माहितीसाठी सभेमध्ये चर्चा करण्यात येणाऱ्या विषयाची यादी खाली देण्यात आली आहे. तरी सभेसाठी आपण वेळेवर उपस्थित राहावे ही नम्र विनंती. अध्यक्ष, सखी सावित्री समिती. या सभेमधील विषय खालीलप्रमाणे आहेत. 1. मागील सभेचे इतिवृत्त वाचन करून कायम करणे. मुलामुलींचे व पालक समुपदेशन करणे. कौशल्य विकास उपक्रम राबवणे. अप्रगत विद्यार्थ्यांसाठी उपक्रम आणि ऐनवेळी येणारे विषय. सूचना मिळाली. यासाठी अनुक्रम नंबर, सदस्याचे नाव, पद, स्वाक्षरी, शेरा अशा प्रकारे कॉलम आखून घेऊन कारवाई करायची आहे. यानंतर ज्यावेळी प्रत्यक्ष सभा सुरू होईल त्यावेळी या ठिकाणी सभेतील उपस्थिती नोंदवून प्रत्यक्ष सभा सुरू होईल. सभेमध्ये अहवाल क्रमांक 2. सखी सावित्री समितीच्या वार दिनांक 9/2024च्या लेखी सूचनेनुसार सखी सावित्री समितीची सभा वार दिनांक 9/2024 रोजी शाळेत आयोजित करण्यात आली. या सभेसाठी 7 सदस्य उपस्थित होते. या सभेत वेगवेगळ्या विषयावर चर्चा करण्यात आली. या सदर सभेचे अध्यक्ष व उपाध्यक्ष उपस्थित होते. शाळेचे मुख्याध्यापक श्री यांनी उपस्थित सर्व सदस्यांचे स्वागत करून सखी सावित्री समितीची सभा सुरू करण्यात आली. विषय क्रमांक 1, मागील सभेचे इतिवृत्त वाचन करून कायम करणे. ठराव क्रमांक 1 रोजी सखी सावित्री समितीची सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेचे इतिवृत्त शाळेतील ज्येष्ठ शिक्षिका सौ कुमारी श्रीमती यांनी सर्वांना वाचून दाखवले. सभेत घेतलेल्या सर्व विषयावर सखी सावित्री समितीच्या सर्व सदस्यांनी सांगोपांग चर्चा केली.
व इतिवृत्तास मंजुरी दिली. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. सूचक अनुमोदक. विषय क्रमांक 2, मुला मुलींचे व पालक समुपदेशन करणे. ठराव क्रमांक 2. वार दिनांक रोजी सखी सावित्रीची समितीची सभा आयोजित करण्यात आली. या सभेमध्ये शाळेतील इयत्ता 5वी ते 10वीमधील विद्यार्थी हे आधुनिक विज्ञान व तंत्रज्ञानाच्या युगात वावरत आहेत. यामुळे मोबाईल, संगणक, इंटरनेट इत्यादी दृकश्राव्य साधनाद्वारे नको ते विषय विद्यार्थ्याच्या दृष्टिक्षेपात पडतात. ज्या वयात योग्य संस्कार रुजवायला पाहिजेत तसे न होता ते बाह्य प्रलोभनांना बळी पडतात आणि कधीकधी गैरमार्गाकडे आकृष्ट होतात. सततच्या परीक्षा, खाजगी वर्ग, खेळण्यावर मर्यादा, मित्रमैत्रिणीत होणारी तुलना, पालकांचे दुर्लक्ष इत्यादी कारणामुळे विद्यार्थ्याचे शैक्षणिक व वैयक्तिक जीवनात समस्या निर्माण होतात. त्यांचे निवारण होण्यासाठी त्यांना योग्य मार्गदर्शनाची म्हणजे समुपदेशनाची नितांत आवश्यकता असते. अन्यथा अशा परिस्थितीत विद्यार्थी निराश होण्याची शक्यता असते. हे टाळण्यासाठी नजीकच्या काळात शाळेत असे समुपदेशक बोलवून विद्यार्थी व पालकच समुपदेशन करावे या विषयावर सविस्तर चर्चा करण्यात आली. चर्चेत सर्व सदस्यांनी सहभाग घेऊन आपले मत मांडले. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक अनुमोदक. विषय क्रमांक 4, कौशल्य विकास उपक्रम राबवणे. ठराव क्रमांक 4. वार दिनांक 9/2024 रोजी सखी सावित्री समितीची सभा आयोजित करण्यात आली. या सभेमध्ये इयत्ता 5वी ते 10वीतील विद्यार्थी यांना शालेय शिक्षणाबरोबरच वाचन कौशल्य, भाषण कौशल्य, संभाषण कौशल्य विकसित करणे तसेच करिअरच्या विविध संधी यावर मार्गदर्शन करण्यासाठी लवकरच तज्ज्ञ व्यक्तीचे मार्गदर्शन सत्र आयोजित करणे याविषयी चर्चा करण्यात आली. चर्चेत सर्व सदस्यांनी सहभाग घेऊन आपले मत मांडले. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक अनुमोदक. यानंतर पुढचा विषय आहे विषय क्रमांक 4, अप्रगत विद्यार्थ्यांसाठी विविध उपक्रम राबवणे. ठराव क्रमांक 4. वार दिनांक 2024 रोजी सखी सावित्री समितीची सभा आयोजित करण्यात आली. शैक्षणिक प्रक्रिया ही अध्ययन अध्यापनाबरोबरच अप्रगत विद्यार्थ्यांसाठी गणितातील मूलभूत क्रिया बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार शिकवणे, पाढे पाठांतर, इंग्रजी शब्द लेखन वाचन करणे यांचे प्रभावी अंमलबजावणी करणे या विषयावर सविस्तर चर्चा करण्यात आली. चर्चेत सदस्यांनी सहभाग घेऊन आपले मत मांडले. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला.
ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक आणि अनुमोदक. विषय क्रमांक 6, ऐनवेळी येणारे विषय. ऐनवेळी उपस्थित सर्व विषयावर चर्चा करण्यात आली व श्री यांनी सभेसाठी उपस्थित सर्वांचे आभार मानून सभा संपन्न झाली. अध्यक्ष सचिव सखी सावित्री समिती. धन्यवाद.